नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये मी सायनुसायटिस, स्पेशली क्रॉनिक सायनुसायटिस म्हणजे लवकर बरं न होणारं सायनसचं जे इन्फेक्शन आहे त्यासाठी आपण काय केलं पाहिजे या संदर्भात मी बोलणार आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण काही लोकांना जो त्रास होतो सायनसचा तो बरा होत नाही लवकर. इनफॅक्ट जोपर्यंत मेडिसिन घेतात तोपर्यंत टेम्पररी आराम मिळतो, पण काही कालावधीनंतर हे इन्फेक्शन परत परत व्हायला लागतं. इनफॅक्ट काही काही जणांना मेडिसिन्स घेऊन काहीही आराम मिळत नाही आणि ते इन्फेक्शन खूप क्रॉनिक किंवा खूप जास्त वेळासाठी राहून जातं आणि मग तेव्हा त्यांना कळत नाही की आता याच्यासाठी काय केलं पाहिजे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे की जेव्हा पण असं सायनसचं इन्फेक्शन तुम्हाला होतं त्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे, म्हणजे नॅचरली अशा काय गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत जेणेकरून सायनसचं जे इन्फेक्शन आहे ते कम्प्लिटली ठीक होईल. माझं नाव आहे डॉक्टर स्मिता भोईर पाटील. मी एक होमिओपॅथिक डॉक्टर, न्यूट्रिशनिस्ट आणि होलिस्टिक कॉस्मेटॉलॉजिस्ट आहे. मी पुण्यातील पीच ट्री क्लिनिक जे आहे त्याची फाउंडर आहे. सो सायनसचं जे इन्फेक्शन होतं म्हणजे श्वसन प्रणाली जी आहे ती एक प्रकारचा म्युकस बनवत असते. म्हणजे हे म्युकस बनवणं नॉर्मल आहे, प्रत्येकाच्या बॉडीमध्ये हा म्युकस बनत असतो जेणेकरून आपल्याला बाहेरचे इन्फेक्शन झाले नाही पाहिजेत. या म्युकसमध्ये काय होतं, जे काही डर्ट असते, बॅक्टेरिया असतात, व्हायरसेस असतात किंवा जे काही धूळ असते ती त्या म्युकसला चिकटली जाते आणि हळूहळू बॉडी त्याला बाहेर काढते. म्हणून हे म्युकस एक नॉर्मली बनत असतं आणि ते खूपच माइल्ड असतं, त्याचा आपल्याला त्रास होत नाही. पण जेव्हा आपल्याला इन्फेक्शन होतं, सो इन्फेक्शन आपल्या रेस्पिरेटरी सिस्टममध्ये कुठेही होऊ शकतं, नाकामध्ये होतं, घशामध्ये होतं आणि त्या हिशोबाने तिथे इन्फ्लेमेशन व्हायला लागतं, म्हणजे थोडीशी सूज यायला लागते. ही बॉडीची एक रिॲक्शन आहे इन्फेक्शनला फाईट करण्यासाठी. घशामध्ये जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा घसा लाल होतो, घशाच्या आजूबाजूला टॉन्सिल्स असतात त्याच्यामध्ये सूज येते. ही बॉडीची रिॲक्शन आहे इन्फेक्शनला फाईट करण्याची. पण जेव्हा आपल्याला इन्फेक्शन नाका वाटे आपल्या सायनसेसमध्ये जातं. सायनस म्हणजे कुठले सायनस, जे आपले गाल आहेत, गालाची पोकळी आहे किंवा आपलं फोरहेड आहे, कपाळ आहे, त्याच्यामध्ये एक पोकळी असते, त्यांना सायनसेस म्हणतात. आणि इथे जे आहे ते थोडं थोडं म्युकस ऑलरेडी बॉडी बनवत असते, पण जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा हे म्युकसचं प्रमाण थोडंसं वाढतं, कारण बॉडीला जो इन्फेक्शनचा ओव्हरलोड झालेला असतो त्यासाठी जास्त म्युकस बनवावं लागतं आणि या म्युकसद्वारे जे इन्फेक्शन आहे ते बॉडीला बाहेर काढायचं असतं. पण कधी कधी काय होतं, इन्फेक्शन खूप जास्त प्रमाणात होतं आणि हे म्युकस संपूर्णपणे बाहेर नाही पडत, ते आपल्या पोकळीमध्येच राहून जातं. कधी कधी इव्हन अँटीबायोटिक्स घेतल्यानंतरही हे बरं होत नाही. सो त्या कंडिशनमध्ये काय काय केलं पाहिजे हे आपण पुढे जाणून घेऊया. तर आता बघा, हे सायनस जेव्हा होतं, एक तर ते बॅक्टेरियल असू शकतं, ते व्हायरल पण असू शकतं किंवा ॲलर्जिक सुद्धा असू शकतं. जेव्हा आपण इन्फेक्शन होतं ते सुरुवातीला प्रत्येक वेळा व्हायरल इन्फेक्शनच असतं. व्हायरल इन्फेक्शनचं ते पुढे जाऊन बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये कन्वर्ट होतं आणि त्यावेळेला अँटीबायोटिक्स दिले जातात. पण जसं मी सांगितलं की बऱ्याच वेळा अँटीबायोटिक्स नंतर पण काही जणांना फरक नाही पडत. त्याचं कारण हे आहे की अँटीबायोटिक रेझिस्टन्स, म्हणजे जे इन्फेक्शन आहे किंवा जे बॅक्टेरिया आहेत ते जास्त स्ट्रॉंग आहेत मेडिसिनपेक्षा, म्हणून बऱ्याच वेळा मेडिसिन्स घेऊनही आराम मिळत नाही. आणि कधी कधी काय होतं, जे इन्फेक्शनच आहे ते अलर्जीमुळे असू शकतं आणि आजकाल बऱ्याच जणांना फंगसमुळे सुद्धा होतं, म्हणजे आतमध्ये फंगल इन्फेक्शनही होतं आणि त्यामुळेही कुठलेही मेडिसिन घेऊन हे काही इन्फेक्शन आहे ते ठीक होत नाही आणि सतत त्रास होत राहतो. सो सायनुसायटिसमुळे कुठले कुठले सिम्पटम्स दिसतात. सो पहिलं तर आहे की जो म्युकस जमा होतो त्यामुळे नाक बंद होतं, म्हणजे जे काही सायनसेस आहेत तिथे तो म्युकस जमा झालेला असतो आणि त्या त्या ठिकाणी ते सिम्पटम्स दिसायला लागतात. पहिलं तर नाक अगदी गच्च होतं, श्वास घ्यायला त्रास होतो. त्यानंतर प्रचंड प्रमाणात डोकं दुखतं किंवा डोळ्याचा खालचा जो भाग आहे तिथे खूप जास्त दुखायला लागतं, कारण हे सायनसेस आहेत जिथे म्युकस जमा झालेलं असतं. त्यानंतर पोस्ट नेझल ड्रिप, म्हणजे जे कधी कधी जे म्युकस जमा झाला असतो थोडं थोडं बॉडी ते काढत असते आणि घशातून म्युकस थोडा थोडा बाहेर पडत असतो आणि त्यामुळे पण सतत इरिटेशन होतं, मग खोकला येतो, असे सिम्पटम्स दिसतात. त्यानंतर काही जणांना सतत थकवा सुद्धा जाणवतो, म्हणजे हे इन्फेक्शनमुळे किंवा ते म्युकस जमा झाल्यामुळे बॉडीतील ऑक्सिजन लेवल कमी होऊ शकते आणि थकवा जाणवू शकतो. तर असे सगळे सिम्पटम्स आहेत जे सायन्युसायटिसमध्ये दिसतात. आणि काही काही जणांना जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा ताप सुद्धा येतो, पण तो ताप काही दिवसच राहतो, त्यानंतर बाकीचे सिम्पटम्स चालू होतात. हे जे सायनस आहे ते दोन प्रकारचं आहे, एक आहे अक्यूट सायन्युसायटिस आणि दुसरं आहे क्रॉनिक सायन्युसायटिस. म्हणजे कुठलेही इन्फेक्शन किंवा कुठलेही सिम्पटम जर तुम्हाला बारा आठवडे म्हणजे जवळजवळ दोन महिने त्याच्यावर असतील तर तो आजार क्रॉनिक झालेला असतो, म्हणजे तो आजार ऑलरेडी सिव्हिअर झालेला असतो. तर तुम्हाला पण असे जर सिम्पटम्स असतील म्हणजे आधी थोडाफार आराम मिळत आहे पण काही वेळानंतर पुन्हा सिम्पटम्स चालू होतात आणि ते काही लवकर जात नाही, ती जी कंडिशन आहे ती क्रॉनिक आहे किंवा तो आजार ऑलरेडी सिव्हिअर झालेला आहे. तर हे सायन्युसायटिसमध्ये पण जर बारा आठवड्यापेक्षा किंवा दोन महिन्यापेक्षा जास्त जर तुम्हाला सिम्पटम्स असतील तर मग तो क्रॉनिक सायन्युसायटिसचा त्रास तुम्हाला ऑलरेडी चालू झालेला आहे. तर अशा कंडिशन्समध्ये युजली मेडिसिन्स घेऊनही आराम मिळत नाही, कारण अशा कंडिशनमध्ये बऱ्याच जणांची इम्युनिटी कमी असते, इन्फेक्शनला फाईट करण्यासाठी जी काही रोगप्रतिकारक क्षमता हवी असते ती कमी झालेली असते आणि म्हणूनच ते आजार काही लवकर बरे होत नाही. जेव्हा सायनसचे इन्फेक्शन होतं तेव्हा काही गोष्टी पण आहेत ज्या अवॉइड केल्या पाहिजेत, कारण काय होतं त्या गोष्टी जर तुम्ही सतत घेत राहिलात तर इन्फेक्शन कमी होत नाही आणि इनफॅक्ट ते वाढतच जातं. आणि त्या गोष्टी म्हणजे पहिलं आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. तर दुधामुळे काय होतं, म्युकस फॉर्मेशन सतत होत राहतं आणि सायनसचा जो त्रास आहे तो वाढत जातो आणि कमी होत नाही. त्यानंतर दुसरं आहे साखर किंवा रिफाईंड शुगर. जर गोड पदार्थ, प्रोसेस फूड्स, साखर असं जर तुम्ही खूप रेग्युलरली घेत असाल तर बॉडीची इम्युन सिस्टीम कमी होते आणि जे काही इन्फेक्शन असतं बॉडीमध्ये ते वाढत जातं. सो बॅक्टेरिया, फंगस ह्यांचं फूड आहे साखर. जर तुम्ही सतत साखर, गोड पदार्थ खात राहिलात तर इन्फेक्शनही लवकर बरं नाही होणार, म्हणून ह्या गोष्टी तुम्हाला अवॉइड केल्या पाहिजेत. त्यानंतर पुढचं आहे कॅफिन म्हणजे कॉफी. कॉफी सुद्धा घेणं तुम्ही कमी करा, कारण कॉफीमुळे काय होतं, डिहायड्रेशनचा त्रास होऊ शकतो आणि तुम्हाला थकवा जाणवतो, हे जे सिम्पटम्स आहेत ते जास्त होऊ शकतात, म्हणून कॉफी पिणं तुम्ही बंद केलं पाहिजे. त्यानंतर थंड पदार्थ खाणं किंवा थंड हवा जी आपल्याला लागते त्यापासून स्वतःचा बचाव केला पाहिजे. तर म्हणून जे काही कोल्ड ड्रिंक्स आहेत, आईस्क्रीम आहे, हे पदार्थ खाणं तुम्ही टाळलं पाहिजे. आणि एसी मध्ये राहणं किंवा खूप जिथे हवा आहे अशा ठिकाणी जर तुम्ही जाणार असाल तर तुमचा फेस तुम्ही कव्हर केला पाहिजे किंवा अशा ठिकाणी जाणं तुम्ही टाळलं पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही अवॉइड केल्या पाहिजेत, कारण ह्यामुळे इन्फेक्शन जे आहे ते वाढण्याचे चान्सेस अधिक असतात. नंतर आता आपण ट्रीटमेंटबद्दल बोलूया की सायनसचा जो त्रास आहे तो कम्प्लिटली ठीक करण्यासाठी तुम्ही काय काय केलं पाहिजे.
तर पहिलं जे आहे ते म्हणजे नारळाचं तेल म्हणजे कोकोनट ऑइल आणि लसूण. तर हे कसं घ्यायचं तुम्हाला सांगते. तर एक चमचा नारळाचं तेल घ्या, त्याच्यामध्ये लसणाची एक पाकळी ती क्रश करून तुम्ही टाकू शकता आणि ते तेल जे आहे ते थोडंसं गरम करायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर थोड्या वेळाने जसंही ते तेल थंड होतं तसं हे नारळाचं तेल आणि ती लसणाची पाकळी हे खायचं आहे तुम्हाला. तर जे कोकोनट ऑइल आहे आणि जे लसूण आहे ह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात. सो जे बॉडीतलं इन्फेक्शन आहे ते फाईट करण्यासाठी ते आपल्याला मदत करत असतात. म्हणून हे जर तुम्ही रेग्युलरली घेतलं, स्पेशली हे दिवसातून तुम्ही दोन वेळा घेऊ शकता, जेणेकरून जर इन्फेक्शन असेल तर ते लवकर कमी होण्यासाठी ते मदत करेल. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे काही विटॅमिन्स आहेत आणि ते म्हणजे झिंक आणि व्हिटॅमिन डी थ्री. सो हे जे दोन सप्लिमेंट आहेत ते इम्युनिटी बिल्ड करण्यासाठी मदत करत असतात. सो तुम्ही झिंक आणि व्हिटॅमिन डी थ्रीचे सप्लिमेंट्स रेग्युलरली घ्या. इनफॅक्ट ह्याचा कोर्स जो आहे तुम्ही एक ते दोन महिने केला पाहिजे, जेणेकरून आताचं इन्फेक्शनही कमी होईल आणि फ्युचरमध्ये जे होणारे इन्फेक्शन्स आहेत तेही तुम्ही टाळू शकता. आता तुम्ही म्हणाल की ह्याचे फूड सोर्सेस काय आहेत, म्हणजे आम्ही अन्नातून नाही का घेऊ शकत? तर युजली पॉसिबल नाही आहे, कारण व्हिटॅमिन डी थ्री जे आहे ते आपल्याला सनलाईटमधनं मिळतं, सूर्यप्रकाशातून मिळतं आणि आपण एवढं सूर्यप्रकाशात जात नाही, म्हणजे वीस मिनिटं सूर्यप्रकाश आपण घेतला गेला पाहिजे जेणेकरून व्हिटॅमिन डी थ्री आपल्याला मिळेल. पण बऱ्याच वेळा जसं म्हणाले ते पॉसिबल नसतं, म्हणून तुम्ही व्हिटॅमिन डी थ्रीचे सप्लिमेंट्स घ्या. आणि जे झिंक आहे तर झिंक जास्त करून जे आहे ते नॉन व्हेजिटेरियन फूड्समध्ये असतं आणि जे आपण रेग्युलरली एवढं खात नाही, म्हणजे शेलफिश आहेत, मीठ आहे, ह्याच्यामध्ये ज्याचं प्रमाण जास्त असतं, त्यासोबत पंपकिन सीड्स किंवा बदाम आहेत, काजू आहेत, यामध्ये पण थोडंफार ह्याचं प्रमाण असतं. तर तुम्ही हे पदार्थही घेऊ शकता, पण मी रेकमेंड करेन की तुम्ही ह्याचे सप्लिमेंट्स घ्या, म्हणजे ते जास्त इफेक्टिव्ह आहेत आणि जेव्हा पण इन्फेक्शन आहे ते लवकर कमी करण्यासाठी त्याची मदत होईल. तिसरं जे आहे ते म्हणजे steam inhalation, म्हणजे वाफ घेणं. तर फक्त साध्या पाण्याची वाफ घ्यायची आहे, त्या पाण्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही, तुम्हाला विक्स किंवा कुठलाही ऑइल जे आहे ते टाकायचं नाहीये किंवा कुठलंही मेडिसिन टाकायचं नाही. कारण काय होतं, ह्यामुळे जे म्युकस आहे तो सप्रेस होतो किंवा तो आतच दाबला जातो. आपल्याला असं पाहिजे की तो म्युकस बाहेर पडला पाहिजे आणि जेणेकरून इन्फेक्शनही बॉडीनी बाहेर टाकलं पाहिजे. म्हणून फक्त साध्या पाण्याची तुम्ही वाफ घेऊ शकता, जेणेकरून जे काही म्युकस आहे ते पातळ होऊन शरीराच्या बाहेर पडायला मदत होते. त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. आणि त्यासोबत जर खूपच क्रॉनिक इन्फेक्शन असेल, तुम्हाला खूप त्याचा त्रास होत असेल, तुम्हाला पेन खूप होत असेल, शिंका येत असतील, तर तुम्ही होमिओपॅथिक औषधे सुद्धा घेऊ शकता. होमिओपॅथिक ट्रीटमेंट जी आहे ती कुठल्याही प्रकारचं जे सायनसचं इन्फेक्शन असतं, म्हणजे ॲलर्जिक असू दे, फंगल असू दे, बॅक्टेरियल असू दे, हे कमी करण्यासाठी आणि परमनंटली ठीक करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह असतात. म्हणून तुम्ही जर अशा गोष्टी करूनही लवकर ते बरं होत नसेल तर डेफिनेटली होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्ही ट्राय करू शकता. Thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर सोबत नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.